रक्तदान श्रेष्ठदान नमस्कार मित्रांनो आपण पाहत आहे मानदेश न्यूज आवाज मानदेशाचा बातमी बिजवडीमधून आहे बिजवडी येथे स्वामी कृपा हॉस्पिटल मार्फत शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न झाला या उपक्रमात सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या शिवसेनेचे नेते जिल्हाप्रमुख संजयराव भोसले यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला अनिल भाऊ देसाई व संजयराव भोसले यांच्या हस्ते रक्तदात्यांना सर्टिफिकेट वाटप करण्यात आले व सर्वांना रक्तदान करण्याचे आवाहन केले त्यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय भोसले नेते बिजवाडी उपसरपंच अमित भोसले युवा नेते संदीप शेठ भोसले दादासाहेब शिंदे दौलतराव जाधव अप्पासाहेब निंबाळकर डॉक्टर शिंदे जिल्हा बँकेचे शाखाप्रमुख लोंढे स्वाभिमानीचे शाखाध्यक्ष दादासाहेब शिंदगरे शेतकरी संघटनेचे दादासाहेब भोसले सतीश भोसले केशव विकास गाढवे केशव जाधव संजय गाढवे दादा दडस विकास निंबाळकर दत्ता शिंदे व विविध मान्यवर उपस्थित होते